भाजपा प्रदेश कार्यकारिणीच्या अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. भाजपाचे नेते आणि पदाधिकारी यावेळी उपस्थित आहेत. तर चंद्रशेखर बावनकुळे यांनी विरोधकांवरती हल्लाबोल केलाय. चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव यांच्यावर सुद्धा टीका केली आहे, हल्लाबोल केलाय. भाजपा प्रदेश कार्यकारिणीचं अधिवेशन सुरू आहे पुण्यामध्ये, याचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी बावनकुळे यांनी उद्धव यांच्यावरती हल्लाबोल केला आहे. आरक्षण न टिकण्याचं कारण म्हणजे उद्धव आहेत असा हल्लाबोल बावनकुळे यांनी केलाय.
सुप्रीम कोर्टामध्ये केस लढली तेव्हा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते. उद्धव ठाकरेंनी जर 4 चांगले उच्चस्तरीय वकील दिले असते तर मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न त्या दिवशी संपला असता. आणि मग मराठा समाजाच्या आरक्षणाचे खरे मारेकरी कोण आहे तर उद्धव ठाकरे आहे, उद्धव ठाकरे आहे. महाराष्ट्राच्या भारतीय जनता पक्षाने तुम्ही आम्ही सर्वांनी वरच्या नेतृत्वाने 2023 मध्ये एप्रिल 2023 मध्ये महाविजयाचा संकल्प केला होता. आणि या महाविजयामध्ये आपण हे ठरवलं होतं की पहिली लोकसभेची निवडणूक, मग विधानसभेची निवडणूक आणि तिसरी पंचायत आणि नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुका. या सर्व निवडणुका 2024 मध्ये होणार आहेत. म्हणून आपण 2024 महाविजय असं म्हटलं होतं.
आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, आता भाजपाच्या अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे, काय अधिकची माहिती?
अगदी बरोबर आहे. काही वेळापूर्वी या सगळ्या अधिवेशनाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे आणि या अधिवेशनाच्या सुरुवातीला प्रास्ताविक भाषण प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं, तर त्यानंतर दोन प्रस्ताव जे आहेत ते रावसाहेब दानवेंनी ठेवलेले आहेत. त्यामध्ये एक पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अभिनंदनाचा प्रस्ताव, कारण का तिसऱ्या वेळेस जे ते सलग सरकार जे आहे ते केंद्रामध्ये एनडीएने स्थापन केलंय. तर दुसरा प्रस्ताव हा महाराष्ट्र सरकारचा अभिनंदन, ज्या काही कल्याणकारी योजना गेल्या काही दिवसांपासून सुरू आहेत त्या योजनांमुळे महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र सरकारचा जो आहे तो अभिनंदनाचा प्रस्ताव मांडलेला आहे रावसाहेब दानवेंनी, तर त्याला अनुमोदन सध्या आशिष शेलार जे आहेत ते या अधिवेशनामध्ये करतायत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चंद्रशेखर बावनकुळेंनी जे आता भाषण केलं त्या भाषणामध्ये अनेक असे मुद्दे आहेत, त्या मुद्द्यांमुळे अधिवेशनाच्या माध्यमातून एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न जो आहे तो भाजपकडून केला जातोय. कारण का लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये फटका जो आहे तो भाजपला मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती बसलेला होता. याच पार्श्वभूमीवरती मराठा आरक्षणाला
रोहन, मला पण एक मुद्दा सांगावासा वाटतो की जेव्हा बावनकुळे म्हणाले की जागा जरी कमी आल्यात मात्र जनाधार हा वाढलेला आहे, जनाधार हा कमी झालेला नाही, हे एकदम महत्वाचं वक्तव्य यावेळी बावनकुळे यांनी केलेलं आहे.
अगदी बरोबर आहे. मतांची आकडेवारी या निमित्ताने जी आहे ती बावनकुळेंनी मांडलेली आहे आणि भविष्यामध्ये 200 पेक्षा जास्त विधानसभेच्या जागा महायुतीला आणायचा असेल तर प्रत्येक कार्यकर्त्याने, आतमध्ये उपस्थित असलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याने जे आहे ते 10-10 नवमतदार जोडायचे आहेत आणि केवळ 10 मतदार जोडायचे नाहीत तर 25 मते वाढवायची देखील आहेत. जर का प्रत्येक बूथवरती 25 मते वाढवली तर निश्चितचपणाने 200 पेक्षा जास्त जागा ज्या आहेत त्या आपण जिंकू शकतो, अशा प्रकारचा विश्वास जो आहे तो चंद्रशेखर बावनकुळे यांनी या अधिवेशनाच्या निमित्ताने या सगळ्या कार्यकर्त्यांसमोर ठेवलेला आहे. त्यामुळे ज्यावेळेस हे पदाधिकारी आता आपापल्या भागामध्ये जातील, आपापल्या क्षेत्रामध्ये जातील, त्या त्यावेळी हे कार्यकर्ते 25 जागा 25 मतं वाढवण्यासाठी प्रयत्न करतील आणि हे 25 मतं वाढली तर जो आहे तो मोठा फायदा भाजपला होणार आहे, महायुतीला होणार आहे आणि 200 पेक्षा जास्त जागा निवडून येणार आहे. याबाबतची सगळी स्टॅटिस्टिक्स, याबाबतची सगळी आकडेवारी जी आहे ती काही वेळापूर्वी बावनकुळे यांनी मांडलेली पाहायला मिळाली आणि याच ऊर्जेने, याच पद्धतीने जे आहे ते बावनकुळे सगळे भाषणामध्ये त्यांनी विविध मुद्द्यांमध्ये हात घातलेला पाहायला मिळाला. मग आरक्षण असेल, कल्याणकारी योजना असतील, त्याचबरोबर ती कशा पद्धतीने आपण आगामी विधानसभेला निवडणुकीला सामोरं जाणार आहे, त्याबरोबर लोकसभेला पराभव नेमका का झाला याबाबतची देखील कारणं जी आहेत ती यावेळी बावनकुळेंनी सांगितली.
नक्कीच रोहन, या सर्व घडामोडींवरती आपलं लक्ष असेलच.
म्हणजे जागा कमी का आल्या?